नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. नेहमीप्रमाणेच आज मी एक चित्रकाव्य आपल्यासमोर सादर करणार आहे. या चित्रकाव्याचा मतितार्थ असा, म्हणजे हे चित्रकाव्य माझ्या कवी कल्पनेतील आहे. असंच एक सहज कागद चाळत असताना एक चित्र माझ्या डोळ्यासमोर दिसलं आणि या चित्रातून ही कविकल्पना तयार झाली. या चित्रामध्ये एक अत्यंत वयोवृद्ध अशी म्हातारी आजी आपल्या रिकाम्या झालेल्या घराच्या पायऱ्यावर, दरवाजातल्या पायऱ्यावर बसून कुणाची तरी वाट बघते असं ते चित्र आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे, मे महिन्यात गजबजलेले घर आता शांत झाले. एवढं चित्र माझ्या नजरेला पडलं आणि या चित्रातून माझी कविकल्पना आणि ही कविता तयार झाली. ती आज तुम्हाला मी ऐकवणार आहे. खरोखरच ही प्रत्येक घरातली व्यथा आहे, प्रत्येक म्हाताऱ्याची व्यथा आहे आणि विशेष म्हणजे ही वृद्धावस्था जी आहे, हे म्हातारपण जे आहे ते प्रत्येकाला येणार आहे. त्याच्यातून कुणीही सुटणारा नाही. चाहे एखाद्याचं अपघाती मरण असेल, एखादा तरुणपणी जाणार असेल, तो अपवाद जर वगळला तर वृद्धावस्था ही प्रत्येकाच्या पाचवीला पुजलेली आहे. त्याच्यातून सर्वांना जायचं आहे. परंतु तरुणपणी त्याची जाणीव आपल्याला होत नाही आणि आपण म्हाताऱ्यांचा तिरस्कार करतो, त्यांची उपेक्षा करतो आणि म्हणूनच हा भाव माझ्या या कवितेतून व्यक्त झालेला आहे. ऐकूया <clears throat> माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे जीव घेणं एकटेपण. जीव घेणं एकटेपण. एक आजी रुसलेली, हताश होऊन बसलेली, काळजातल्या तिच्या मायेची घरात गणती नसलेली. एक आजी रुसलेली, हताश होऊन बसलेली, काळजातल्या तिच्या मायेची घरात गणती नसलेली. भरलं गोकुळ सुनं झालं, भरलं गोकुळ सुनं झालं, म्हातारं माणूस उनं झालं, मायबापाचं निर्व्याज प्रेम नव्या पुढं जुनं झालं. भरलं गोकुळ सुनं झालं, म्हातारं माणूस उनं झालं, मायबापाचं निर्व्याज प्रेम नव्या पुढं जुनं झालं. मुलं जवळ राहत नाहीत, मागे वळून पाहत नाहीत, आजी आजोबा ही आता घरच्या प्रेमात नाहत नाहीत. मुलं जवळ राहत नाहीत, मागं वळून पाहत नाहीत, आजी आजोबा ही आता घरच्या प्रेमात नाहत नाहीत. जगणं औषध गोळ्यावर, धुसर पडदा डोळ्यावर, आपुलकीचं बोलणं महाग सोन्यासारखं तोळ्यावर. जगणं औषध गोळ्यावर, धुसर पडदा डोळ्यावर, आपुलकीचं बोलणं महाग सोन्यासारखं तोळ्यावर. आता प्रतीक्षा काळाची, दूर गेलेल्या बाळाची, निर्दयपणे त्या नियतीने तोडून टाकलेल्या नळाची. आता प्रतीक्षा काळाची, दूर गेलेल्या बाळाची, निर्दयपणे त्या नियतीने तोडून टाकलेल्या नळाची.
आयुष्यातले सरते क्षण, जीव घेणे एकटेपण, दिसे प्रत्येक म्हाताऱ्याचं भांबावलेलं हळवं मन. आयुष्यातले सरते क्षण, जीव घेणे एकटेपण, दिसे प्रत्येक म्हाताऱ्याचं भांबावलेलं हळवं मन. आणि या शेवटच्या ओळी, प्रत्येकाच्या नशिबी हेच, जाणत नाहीत मुलं तेच, घराघरात सुरू झालेत जुन्या पिढीला नवे पेच. प्रत्येकाच्या नशिबी हेच, जाणत नाहीत मुलं तेच, घराघरात सुरू झालेत जुन्या पिढीला नवे पेच. घराघरात सुरू झालेत जुन्या पिढीला नवे पेच. धन्यवाद.